Ganga Yamuna Saraswati हे राजन मोहाडीकर यांनी लिहिलेलं आणि पुरुषोत्तम बेर्डे यांनी दिग्दर्शित केलेलं नाटक आम्ही प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येतोय. कोर्टरूम ड्रामा आहे, बऱ्याच वर्षांनी असं नाटक रंगभूमीवर येतंय आणि पुरुषोत्तम सरांची जशी स्टाईल आहे की एक ग्रँजर असतं त्यांच्या प्रत्येक काय म्हणता येईल प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक प्रोजेक्टमध्ये, तसं ग्रँजर या प्रोजेक्टमध्ये पण आहे. आणि मला खूप वर्षांनी, सहा वर्षांनी मी रंगभूमीवर पुन्हा काम करते आणि एक सशक्त भूमिका मला करण्याची संधी मिळते आणि मी प्रयत्न करते की ते पूर्ण ताकदीनिशी तुमच्या भेटीला घेऊन येईन.
या नाटकामध्ये तुम्ही वकिलासोबत अजून वेगळ्या वेगळ्या भूमिका करताय, तर ते सरप्राईज कसं आहे?
एकतर आपल्याला हे रिव्हील नाही करायचं लगेच, पण हां, म्हणजे गंगा यमुना सरस्वती नावाच्या ज्या बायका आहेत त्यांनी काही गुन्हे केलेत तर त्यांच्यावर आरोप आहेत आणि त्यांना त्यांना काय म्हणतात त्यांच्या केसेस लढवणारी ॲडव्होकेट आहे ही कावेरी आंबेगावकर. तर ही भूमिका मी करते. तर आपल्याला हळूहळू उलगडत जाईल की नक्की या तिघी कोण आहेत आणि कावेरी पण त्याच शोधात आहे, ॲडव्होकेट कावेरी, की यात नक्की तिघी कोण आहेत आणि या काय केसेस आहेत.
पुरुषोत्तम बेर्डे सरांनी नाटक दिग्दर्शित केले, कसं कसं आहे त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव?
खूपच छान अनुभव आहे. पुरुषोत्तम सरांना मी जेव्हा भेटले तेव्हा मला खरं तर दडपण आलं होतं, कारण इतके दिग्गज दिग्दर्शक आहेत. सो कसा असेल त्याचा अनुभव किंवा काय, तर पुरुषोत्तम बेर्डे सरांसोबत काम करण्याचा अनुभव खरंच खूप कमाल आहे, कारण इतके दिग्गज दिग्दर्शक आहेत ते. त्यांना पहिल्यांदा भेटले तेव्हा जरासं दडपण आलं होतं, पण हळूहळू प्रयोग रिहर्सल जशी आमची होत होती तसं तसं त्यांच्याशी गप्पा मारल्यावर आणि त्यांच्या त्यांचा स्वभाव कळल्यावर ते खरंच खूप कूल आहेत असं म्हणायला हरकत नाही. की मला पडणारे अनेक प्रश्न मी त्यांना विचारलेत आणि त्यांनी त्याची उत्तरं दिली आहेत. काही प्रश्नांची उत्तरं त्यांनी मला शोधायला लावली आहेत. आणि छान नाटकाची प्रोसेस एन्जॉय करणं महत्त्वाचं असतं किंवा ती प्रोसेस होणं गरजेचं असतं, तर ती प्रोसेस आम्ही खूप छान पद्धतीने केली आहे, त्यामुळे मजा येते.
तर नाटकामध्ये बाळ धुरी सर आहेत, सुनील जाधव सर आहेत, गणेश रोडेकर आहेत आणि त्यासोबत चौदा तरुण कलाकार आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगतो, कसं वाटतं त्यांच्यासोबत काम करून?
कमाल कमाल मस्त अनुभव आहे. सगळेच एकतर नाटकावर प्रेम करणारे आणि पॅशनेट कलाकार आहेत आणि मला असं वाटतं नाटकासाठी तेच हवं असतं की उत्तम तालमी करणं, आपलं काम चोख करणं, आपल्या भूमिकेचा विचार करणं आणि आपल्या एकमेकांना चांगलं को ॲक्टर असणं. तर मला वाटतं की आमची टीम ही सगळी छान जमून आली आहे, भट्टी आणि सगळे माझे को ॲक्टर्स खूप कमाल आहेत आणि त्यांच्याशिवाय मी ही इतकी छान भूमिका साकारू शकत नाही. सो टीमचे एफर्ट्स खूप मस्त आहेत.
तर लहानपणापासून तुम्ही नाटकामध्ये कामं करताय, कसा आहे तुमचा त्यावेळचा अनुभव आणि काही आठवणी असतील?
लहानपणी मी नाटकांमधनं काम करायला सुरुवात केली. रायगडाला जेव्हा जाग येते किंवा नटसम्राट, सातव्या मुलीची सातवी मुलगी अशा नाटकांमधनं मी कामं केली. तेव्हाच कुठेतरी वाटत होतं, तेव्हा अभिनेत्री व्हायचं किंवा काय करायचं हे माहिती नव्हतं, पण नाटकात काम करायचं एवढं माहिती होतं. आणि म्हणूनच मी एम डी कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं की जिथे थिएटर होत होतं. मग मी पाच वर्ष एकांकिका स्पर्धा केल्या, अगदी बॅकस्टेजपासनं लाईट करणं, सेट उचलणं अशी सगळी कामं केली, सगळ्या पद्धतीचे अनुभव घेतले. आणि कॉलेजची लास्ट टी वायची एक्झाम दिल्यावरच मला चेहराफेरी नावाचं कमर्शियल नाटक मिळालं, जसे लेखक दिग्दर्शक होते प्रियदर्शन जाधव, भूषण कडू आणि प्रसाद खांडेकर, सुशील इनामदार त्यात काम करत होते. सो असं एक नाटकाचं सत्र माझं चालूच होतं, दर दोन वर्षांनी नाटक, मग सिरियल, नाटक, सिरियल असं चालू होतं. आत्ता पहिल्यांदा इतका सहा वर्षांचा मोठा गॅप पडलाय की मी कुठलं नाटक केलं नाहीये, त्यामुळे जरा भूक वाढली होती माझी नाटकाची. आणि गंगा यमुना सरस्वतीच्या रूपाने आता मला वाटतंय की माझी ती भूक भागणार आहे. <laughs> हो, फ्रेशर्स सिरियल केली, काय कॉलेज जीवनावरची सिरियल होती ती, आणि त्यात पण एक कॅरेक्टर, म्हणजे त्यात पहिल्यांदा सिरियलमध्ये जे पाच लीड होतो आम्ही, तर त्यात मी एक होते, त्यामुळे मजा आली. फुल फ्लेज रोल होता आणि सगळंच. आणि एम एच जेचा अनुभव छानच आहे. गेली सहा वर्ष मी रियाज करते एम एच जेच्या रूपाने. ऍक्टर म्हणून एरवी आपला रियाज होत नाही, सतत वेगळ्या भूमिका, वेगळा विचार, भूमिकांचा विचार, आपल्या आजूबाजूच्या नटांना काम करताना त्यांची पद्धत, त्यांनी उभी केलेली कॅरेक्टर्स, हा माझ्या पद्धतीने माझ्या माझ्या मला असं वाटतं की हा सगळा रियाज आहे ऍक्टरचा, आणि जो मला एम एच जेच्या रूपाने करता आला आणि लोकांचं प्रेमही अर्थात मिळालं. तर या प्रेमापोटीच लोक आता कदाचित माझं नाटक पाहायला सुद्धा येतील आणि एम एच जेच्या अनुभवावरच हे नाटक मी उभं केलं. अर्थातच पुरुषोत्तम बेर्डे सरांचं मार्गदर्शन आणि त्यांनी ठेवलेला विश्वास हाही तितकाच मोठा आहे, त्याशिवाय मी हे करू शकले नसते. नाटक, रंगभूमी माझं प्रेम आहे, मला तिथे समाधान मिळतं, मला तिथे जास्तीत जास्त वेळ राहावंसं वाटतं. जर मी बरेच वर्ष त्यापासून दूर असेन तर मला अपुरं वाटतं, मला रडू येतं, मला वाईट वाटतं. <laughs> त्यामुळे नाटक आहे, म्हणजे माहित नाही हे कसं काय कितपत कसं रुजलं माझ्यात मला माहिती नाही, पण आहे माझं खूप प्रचंड प्रेम आहे या या गोष्टीवर, रंगभूमीवर, आणि मला आवडेल सतत रंगभूमीवर काम करायला. मला वाटतं की नाटक एका दोघांचं नसतंच ना, तो अनुभव असतो. जो मी फक्त छान दिसले आणि मी चांगलं काम केलं तर ते नाटक नाही पोचणार आहे. त्याच्यासाठी बॅकस्टेजला इतक्या घडामोडी घडत असतात. जर जो लाईट करतो त्याने उत्तम लाईट नाही दिले, म्युझिकने प्रॉपर वेळेत म्युझिक नाही सोडलं तर सगळं नाहीच घडून येणार. कपडेपटांनी आम्हाला वेळेत कपडे नाही दिले, इस्त्री नाही केली तर नाही ते होणार. सो हे सगळे टीम एफर्ट्स आहेत. हे कोण आम्ही फक्त दिसतो लोकांना म्हणून लोक कलाकारांवर प्रेम करतात, पण मला नेहमीच वाटतं की हा टीम एफर्ट्स आहेत. म्हणजे एक मोमेंट चुकली कोणाचीही तरी ते नाटकाचा अनुभव वेगळा असणार आहे, ते काहीतरी चुकणार आहे, घडणार आहे. आता आम्ही टेक्निकल रिहर्सल्स करतोय, ते करताना तर जास्तीत जास्त त्याची जाणीव होते. त्यामुळे मला वाटतं की सगळा नाटक करताना किंवा कुठलाही प्रोजेक्ट करताना सगळे भाग महत्वाचे असतात. कोणीतरी एक महत्वाचं आहे आणि तो स्टार आहे तर असं काही नसतं. मी नाटक एक कोर्टरूम ड्रामा म्हणजे स्पिरिट नावाचं मी एक नाटक केलं होतं, विजय निकम लिखित दिग्दर्शित, जे कोर्टरूम ड्रामाच होता, ज्यात कोर्ट दिसत नव्हतं, पण कोर्टरूम ड्रामा म्हणजे हेच असतं ना, आरोप प्रत्यारोप आणि त्याच्यावर होत जाणारे जे काही डिस्कशन्स असतील आणि ती केस उलगडत जाणं, तर ते इनडायरेक्टली ती तशा पद्धतीची स्पिरिट नावाचं जे नाटक होतं तर ते खूपच इंटरेस्टिंग होतं, विजय निकम सरांनी लिहिलेलं आणि दिग्दर्शित केलेलं. आणि मी पाहिलं म्हणजे मी आत्ता सध्या माझ्या नाटकाची तयारी म्हणून अनेक सिनेमे पाहिलेत तशा पद्धतीचे. तालमीतल्या आठवणी किस्से खूप आहेत तसे की एकतर इतकी बारा तेरा जणांची टीम आहे, फक्त सगळ्यांना खूप मस्ती करायची असते आणि मला मस्ती करायला तितका वेळ मिळत नाही. मलाही त्यांच्याबरोबर खूप हे करायचं असतं, मस्ती करायची असते, गप्पा मारायच्या असतात, पण मला माझी भूमिका तितका वेळ <laughs> देत नाही. त्यामुळे कधी कधी मला असं होतं की मी कधीतरी डिप्रेस होऊन जाते की त्यांची मस्ती चालू असते आणि मला तितकं कॉन्सन्ट्रेशन करता येत नाही. मग मला त्यांच्यावर रुचताही येत नाही, कारण मी त्यांच्या जागी असते तर मी तितकीच मस्ती केली असती. त्यामुळे असं कधी कधी होतं की त्या दिवशी इमोशनल ब्रेकडाऊनच झाला माझा आणि मी सरांना म्हटलं, सर मला सगळ्यांबरोबर गप्पा मारायच्या असतात आणि मग ते बाहेर तिकडे करत असतात आणि मला त्या आवाजाचा त्रास होतो आणि मला कॉन्सन्ट्रेट करता येत नाही, पण त्यात त्यांची पण काही चूक नाही, असं छोटं मोठं होत असतं. पण म्हणजे ह्यात काही कंप्लेंटच नाहीये, ही सिच्युएशन असते अगेन. आणि नाटक करताना एक जाणवलेली गोष्ट म्हणजे टेम्परामेंट, म्हणजे किती शांतपणे कामली हे सगळं करावं लागणार आहे. जर ते आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे तर समोरून कितीही आरडाओरडा आणि मोठ्या मोठ्या तावाने डायलॉग्स घेत असलो तरी मेंटली खूप शांत राहावं लागणार आहे. हे या नाटकाने मला एक दिलेला धडा आहे. सो मेडिटेशन सुरू करायला लागले मी, मेडिटेशन सुरू केलेलं आहे मी.
नाटक येणार आहे एक मेला आणि मुंबईचा प्रयोग आहे तीन मेला, तर काय सांगाल त्याबद्दल प्रेक्षकांना?
काही नाही, आता पोटात गोळा आलाय. एक मेला आमचा शुभारंभ आहे पुण्यामध्ये आणि तीन तारखेला यशवंतराव मुंबईमध्ये, यशवंतराव नाट्यगृहात चारचा प्रयोग आहे. तर येस, ज्या क्षणासाठी आणि आता भरपूर प्रयोग होणार आहेत तर त्याच्यासाठी जे आम्ही दोन महिने तालीम करत होतो तर ती तालीम आणि ते सगळं आता प्रेक्षकांना च्या स्वाधीन करण्याची वेळ आली आहे. आता प्रेक्षकांनी प्रेक्षकगृहात यायचं आहे, नाट्यगृहात यायचं आहे आणि तो अनुभव आम्ही जो देऊ पाहतोय तो त्यांना आवडतोय का, का नाही आवडत आहे, काय आवडत नाहीये, हे सगळं आम्हाला सांगायचं आहे. तर त्याचीच वाट बघते मी आता.